आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
स्वाभिमानीच्या त्या 13 जणांची जामीनावर मुक्तता, गुरुदत्तचे कार्यालय फोडल्याप्रकरणी झाली होती अटक. टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याचे जयसिंगपूर शिरोळ मार्गावरील विभागीय कार्यालयाचं कुलूप तोडून आत घुसून तोडफोड केल्याप्रकरणी स्वाभिमानीचे विधानसभेचे उमेदवार अनिल उर्फ सावकार मादनाईकांसह पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवकाला पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता त्यांची जामीनावर मुक्तता करण्यात आली. एक रकमी FRPची रक्कम मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक यांच्या नेतृत्वाखाली गुरुदत्त कारखान्याच्या विभागीय कार्यालयात धुडगूस घालण्यात आला होता. या प्रकरणी शिरोळ पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी पोलीस ठाण्यात हजर झालेल्या सावकार मादनाईक, मिलिंद साखरपे, शैलेश अडके, ऋतुराज देसाई, संदीप कुमार बेडगे, शंकर नाळे, शैलेंद्र चौगले, जवाहर चौगले, महावीर खोत, सचिन शिंदे, रामचंद्र शिंदे, अमित सांगले, अभिनंदन चौगले अशा 13 जणांना अटक केली होती. त्यांना जयसिंगपूर न्यायालयासमोर उभे करण्यात आले असता न्यायालयाने त्यांची जामिनावर मुक्तता केली. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.